नमस्कार मित्रांनो, आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात घर करणारे बॉलिवूडचे लोकप्रिय खलनायक अमरीश पुरी यांचं नाव आजही तितक्याच अदबीने घेतलं जातं. अमरीश पुरी हे अनेक चित्रपटात मुख्यतः खलनायकाच्या रूपात दिसले, मात्र ते माणूस म्हणून खूप चांगले होते. त्यांच्या अभिनयासमोर भले भले अभिनेते फिके पडत. त्यांचा भारदस्त आवाज आणि त्यांचे चेहऱ्यावरील हावभाव पाहूनच समोरच्याला धडकी भरायची. अनेकदा तर चित्रपटातील नायकावरही हा खलनायक भारी पडायचा. अमरीश पुरी यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. सध्या त्यांच्या मुलीची सोशल मीडियावर चर्चा आहे. अमरीश पुरी यांनी एका मराठी मुलीशी लग्न केलेलं. बावीस जून एकोणावीसशे बत्तीस साली पंजाबमध्ये जन्मलेले अमरीश पुरी यांनी अभिनय क्षेत्रात आपला ठसा उमटवला. त्यांनी एकोणावीसशे सत्तावन्न मध्ये उर्मिला दिवेकर यांच्याशी विवाह केला. त्यांना राजीव नावाचा मुलगा आहे. तर त्यांची मुलगी कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्याविषयी. त्यांच्या मुलीचे नाव नम्रता पुरी असे आहे. नम्रता आणि राजीव हे दोघंही या फिल्मी जगतापासून दूर असतात. अमरीश यांची मुलगी सिनेमा क्षेत्रापासून दूर आहे, मात्र ती त्याच्याशी निगडीतच असलेल्या क्षेत्रात काम करते. इतकंच नाही तर त्यांचा जावाई देखील मराठी आहे. अमरीश पुरी यांची मुलगी नम्रता पुरी हिचा जन्म वीस ऑगस्ट एकोणावीसशे त्र्याऐंशी रोजी मुंबईत झाला. नम्रता विवाहित आहे. तिने शिरीष बागवे या महाराष्ट्रीयन मुलाशी लग्न केलं. ती तिच्या पतीसोबत आनंदी जीवन जगत आहे. नम्रता पुरी तिच्या वडिलांप्रमाणे बॉलिवूडमध्ये काम करू शकली नाही, मात्र सौंदर्याच्या बाबतीत ती बॉलिवूड अभिनेत्रींनाही मागे टाकते. ती सोशल मीडियावर खूप सक्रिय असते. तिचे इंस्टाग्रामवर बारा हजारहून जास्त फॉलोअर्स आहेत. नम्रता पुरीला बॉलिवूडमध्ये फारसा रस नाही. ती व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर असली तरी ती एक फॅशन डिझायनर आहे. फॅशन डिझायनर म्हणून फॅशन जगतात स्वतःचे नाव कमावत आहे.